DEVAK KALJI या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी चंद्रकांत जाधव आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करीत आहे. आज आम्ही जाणार आहोत <clears throat> शेतावरती. मुलांना सुट्टी पडलेली आहे, तरी मुलांना घेऊन आम्ही आज शेताची भ्रमंती करायला जाणार आहे. आज सकाळी सकाळी लवकर उठून, सकाळी 6 वाजता उठून मुलांनी तयारी केली आणि आम्ही सकाळी 7 वाजता घर सोडलेलं आहे. आज आम्ही जाणार आहोत शेतावरती. पावसाळ्यापूर्वी शेताची बांधबंदिस्ती करायची बाकी राहिली आहे. आम्हाला काही वेळ मिळालाच नाही, त्यामुळे आता आम्ही निघालो आहोत. समोरचा जो डोंगर दिसतो त्या डोंगराच्या त्या पलीकडच्या साईडला आपल्याला जायचं आहे. आपलं शेत इथून फार लांब आहे, जवळजवळ 1.5 किलोमीटर आपल्याला जायचं आहे. हा समोरचा जो रस्ता दिसतोय हा रस्ता सरळ <clears throat> सरळ कुशापूर, मोरणी, कांदळी इकडे शहापूरला जाणारा रस्ता आहे. मुलांनी पायवाट धरलेली आहे. आता सरळ डोंगराच्या मार्गाने आपण जाणार आहोत. आज पहिल्यांदाच शेतावर जाण्यासाठी मुलं खूप हौशेने तयार झाली आहे. अशा पद्धतीने आपण शेतात आलेलो आहोत. मुलांनी कामाला सुरुवात केलेली आहे.
हाय.
तरवा केलेला होता, त्या तरव्यामध्ये पेटवून दिलेली कौलं, त्याचे राहिलेले तुकडे जमा केलेले आहेत.
आडवा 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 काढायचा.
या ठिकाणी पाऊस भरपूर पडत असल्यामुळे डोंगराचं पाणी भरपूर येतं. हा समोरचा पर्या दिसतो, या पर्यातून पाणी जोरात जाऊन जाऊन बांध पूर्ण खचून गेलेला होता. त्याचे दगड पडलेल्या होत्या. तर आता हा बांध बांधायला लावलेला आहे.
बांधायचं ना, मधल्यावर घ्यायचं फक्त.
मुलं खूप जोशामध्ये काम करतायत.
इथे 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 जरा ते बांध पण दाखव ना बांधलेला.
पावसाळ्यामध्ये या पर्याला भरपूर पाणी येत असतं, दुथडी भरून पर्या वाहत असतो.
बांध केले.
त्याच्यामुळे दोन्ही बाजूचे बांध काय राहत नाहीत. दोन्ही साईडचे बांध पूर्ण पाण्याने झिजून झिजून बारीक झालेले आहेत आणि दगड्या पूर्ण पडलेल्या आहेत. तरी हा बघा, आपण बघू शकता, हा दगड्या बांध लावून पुन्हा बांध घालायला लागलेला आहे. मुलं खूप हौशेने काम करत आहेत.
काय होणार?
<clears throat> मुलांना आपल्या शेताभाताची ओळख झाली पाहिजे. नुसतं गाव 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 आहे. आता बरेचशा वेळेस आपण पाहतो लोकांना माहीत पण नसतं की आपला गाव कुठं आहे, कोणता गाव आहे. मुलांना काही विचारलं, मुंबईच्या लोक पोरांना विचारलं तर समजत नाही आपलं गाव कुठं आहे, गावाचं नाव पण माहीत नसतं. पण आपल्या मुलांना गावची ओळख करून देणं, आपली शेती कुठे आहे, आपली जमीन कुठं आहे याची ओळख करून देणं फार जरुरी आहे. आपण मुलांना शेतात नेलं पाहिजे, काय करायला लागतं, कसं करायला लागतं हे दाखवलं पाहिजे, तर ती मुलं शिकणार. नाही तर या पुढची पिढी शेतामध्ये पाय टाकूच शकत नाही. त्यांना कामाची सवय केली पाहिजे, त्यांना दाखवलं पाहिजे तर ते काम करणार. जर आपण मालक म्हणून जर आपणच मुलांना शेतात जर घेऊन गेलो नाही तर त्यांना काहीच कळणार नाही आपली शेती कुठं आहे, काय कुठं आहे, काय करावं लागतं. त्यांना सोबत घेऊन असं कामाची सवय लावली तर त्यांना आवड निर्माण होईल आणि ते कामं करू शकतात.
रस पाणी दे प्यायला सचिन, पाणी दे मला.
शेताच्या बांधावरती भरपूर करवंदीची झाडं आहेत, त्या करवंदांना भरपूर करवंद लागले आहेत. मुलांनी भरपूर फायदा केला, भरपूर करवंद पण जमा केली.
श्रावणी गेली का ग? श्रावणी पण आराध्या पण आहे.
बाई बघ.
उभा पण काढ, उभा शॉर्ट.
9 9 वाजले.
पावसाच्या पाण्यामुळं भरपूर प्रमाणात बांध खचून गेलेला होता, बांध तुटलेला होता. त्या ठिकाणी
शिमट्या बसली असेल ती सांगायचं फक्त.
बांध पुन्हा नव्याने डागडुजी करायला लावलेली आहे. त्यासाठी मुलं माती वाहत आहेत, काही करवंद काढत आहेत.
इथे बघा करवंदीची झाडं आहेत.
हसत खेळत आपलं काम चालू आहे.
करवंद काढायला नंतर टाइम देईन मी तुम्हाला, तेव्हा पाहिजे तेवढी काढू शकता. आता कामाचा टाइम, सगळी कामं करायची.
गणेश इकडे हे बघ दगडांनी
एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, याचा प्रत्यय आता समोर आपल्याला दिसत आहे.
तू असं तू नेणार आहेस.
कोण काय करतोय तर कोणी काय करतोय. अशी एकजुटीने जर कामं केली तर कोणतंही काम पूर्ण व्हायला वेळ लागत नाही.
ही पाटी पाटी सगळे करवंदीची झाडं आहेत.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जंगल आहे.
मध्येच
आमचं घरचं कोणी इकडे येत नसल्यामुळं आणि घरापासून ही शेती भरपूर लांब असल्यामुळं या ठिकाणी मालकीमध्ये भरपूर झाडं वाढलेली आहेत. तरी या ठिकाणी लाकडांची मोठ्या प्रमाणात चोरी केली जाते. इथे सागाची, ऐनाची मोठी मोठी झाडं आहेत. आता घराच्या कामासाठी लोक साग चांगले चांगले निवडून घेऊन जातात. साग चांगले तोडून घेऊन गेले, त्याच्या फांद्या तशाच टाकलेल्या होत्या, त्याच फांद्या आता आम्ही निसतोय. चांगले चांगले वाशे घेऊन जातात लोक.
साठी डिश म्हणून आपली पळसाची पानं घ्यायला आम्ही चाललोय. ही बघा पळसाची पानं तोडतायत. आता याच्यामध्ये मी त्यांना भाजी भाकरी वाढणार आहे.
काम करून थकल्याच्या नंतर आता वाजले आहेत 9. आता न्याहारीचा टाईम झालेला आहे. आमच्या ताईसाहेब आता सगळ्यांना न्याहारी वाढत आहेत.
एक काम कर ग,
सर्व मंडळी जमा झालेली आहे, बसलेली आहे चारी बाजूने. सानू, जानू, तनू, सिमुताई.
त्याच्यामध्ये पाणी टाकून हे पुसून दे मला.
बाकली.
पोरांनो, पटकन भाकरी घ्या, थोडं काम चालू.
सानू दे, तू पुसून दे ना. अगं चमचा नाही आणला.
चमचा इथं बघा काय लागलं.
काय लागलं? कुठं काय लागलं?
चमचाच नाही आणला माझा.
कुठे बघू का? कुठं काय लागलं?
मग डोकं इथं या.
काय नाही लागलं. वा, पिशव्या पिशव्या आणले.
बघा कसं बनवलंय.
हा हे पानापासून बनवलेला चमचा.
वाडा पटकन. हो, चिंता बॉटल दे माझी.
न्याहारीसाठी आणलेल्या आहे तांदळाच्या भाकरी आणि मूग बटाट्याची भाजी, मसाले भात.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. परवाच्या दिवशी झालेल्या अवकाळी पावसामध्ये आमचे बरेचसे जे बांध आहेत ते वाहून गेले आणि त्याची डागडुजी करायला आम्ही सगळेजण आलो आहेत. म्हणजेच आमची सगळी चिल्लर पार्टीसुद्धा आली आहे आणि त्यांनी भरपूर काम केलं आहे. तर चला मग आपण पाहूया कशा पद्धतीने केलं आहे ते. आता सध्या ब्रेक टाईम झाला आहे, ज्याच्यामध्ये सगळेजण न्याहारी करायला बसलेत तिकडे. त्यांनी आता या साईडला पूर्ण बांध जो कोसळून गेलेला पाण्याच्या ओहामध्ये तो सगळा असा भरून घेतला आहे. चला तर मग दाखवते तुम्हाला. माझ्या मागे जो बांध दिसतोय हा पूर्ण बांध पूर्ण जो पाण्याने वाहून गेलेला तो या सगळ्या पोरांनी भरून काढला आहे आणि आता ते न्याहारी करण्यासाठी बसलेत. दमलेत, त्याचे व्हिडिओ पाहालेच तुम्ही.
आणि सगळ्या बोले खूप एकदम फेमस झाले.
हे बघा रे इकडे,
हाय.
एवढं काम केलंय तरी जोश बघा केवढा त्यांच्यातला. मग
कुठे आहे सांग मला, मी काढते.
कचरू होतो ना.
गणेश बघायला इकडे. हे काय आहे माहितीये?
मुंग्यांचं घर.
हा, हे मुंग्यांचं वारूळ आहे. कसं आहे ना, वेगळंच एकदम. ह्याच्यापेक्षा मोठी मोठी आहेत या डोंगरामध्ये. चला आता आपण कामाला लागूया.
आतमध्ये हे घालू, ह्याच्या आतमध्ये हे घालू.
न्याहारी करून झाली, आता कामाला लागूया. चला.
म्हणजे आतमध्ये काय काय असेल? माती.
ह्याच्या आतमध्ये मोठ्या मोठ्या मुंग्या असतात आणि त्यांची अंडी असतात.
चला आता आपण तिथे एका कोपऱ्यात बांध घालूया. सोनबाई, सोनबाई, तिथं
इकडे बघा केवढी का करवंद जमा केले.
सूरज बावंडे कसा ब्लॉग करतो ताई,
असा रस्ता आहे ना?
हा
सूरज बावंडे कसा करतोस तू ब्लॉग?
बोल ना बाहेर.
आणि आमचे आहेत ना गं?
चला, काय काम करायचं आता? बोललं ना तरी होतं. ए खाली बघा, कळलं का? नाही तर खाली विंचू वगैरे असतील.
हो.
बोल ना. ए करवंद काढणार आहे, चला या. बस झालं आता. आता इथे बांध घालायचं आपल्याला.
पाखरं बघ ना कसं डोळ्यात.
मॅडम आपल्याला बसायचं नाही, उठायचंय, चला.
पान बघ किती छोटे आहे बघ.
मॅडम चल चल चल, पानांचं जाऊ दे.
असा बांधायचा आता, म्हणजे कसं कचरा घाण काटे बिटे त्याला आडवी जाते.
माझी दगड होती तो कुणी नेली?
ते बघा ना, पाव सारखे लागले. ए अर्ध्यानी इकडे या, या साईडला असेल तर बघूया.
गणेश एकाच जागी उभा राहतो, एकाच साईडला उभा राहतो बघ.
जाऊ दे उभा त्याला, सगळ्यांना ते टॅक्सी वगैरे मिळेल.
आता ना पाखरांना पाखरं बघा ना कसं डोळ्यात.
झालं.
ए या साईडला पण या, इकडे पण आहे.
ए शेतातला कचरा उचलला का? उचलला पोरांनो, आता इकडे या. हा बस.
चल चल चला, पुढे पण आहेत.
मग तिथं आहे दगड.
पण तिकडे एवढ्या अडचणी जाण्याची गरज नाही, ते समोर दिसेल तेवढे. आणि उचलताना पहिली गोष्ट खाली बघा काय आहे ते नाही ते, समजलं?
बाय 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 बाय. गप ना.
हे बघा इकडे मातीमधून इकडे बांध बनवायला लावलाय, त्यामुळे सगळे इथे माती खणत आहेत आणि तिकडे टाकत आहेत.
हे नको, बस झाले, सारखे नाही काढायचे.
बस इथं पण टाकायला लागतील ना.
हा, तिथंच तिथंच तो खड्डा भरून काढायचा.
समोरच्या डोंगराचं संपूर्ण पाणी हे या पर्यातूनच सर्व खाली जातं.
तुम्ही बसलेले येऊ नका, काम तर करा पुरं.
हा पाहू शकता तुम्ही, हा मोठा पर्या आहे. पूर्ण बांध ढासळला होता. तो ढासळला बांध पूर्ण हा दगड्या लावून बांधलेला आहे. तुम्ही बघू शकता,
बस झालं आता, बस.
संपूर्ण बांध पूर्ण पाण्याचा हादऱ्याने हादऱ्याने पूर्ण ढासळला होता.
बस ना, तेवढं हे दगडे तेवढे टाका आणि तेवढं वाकत
घाम आला.
हा असा बांध झालाय. सगळ्या टोटल सगळ्या दगड्या वरती नीट लावल्यात.
2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा. हा पाठ वाकडला की कामच झालं इथं. फायनल फायनल लगेच.
फायनल अजून तिकडच्या पानावरती नाही
तिथं थोडीच काम करायचं,
नाही.
तिथं ना काम नाही करायचं, तिथून शॉर्टकटमधून जायचं.
हा एक मोठा ओढा आहे आणि या ओढ्यामधल्या सगळ्या दगडा बांधायला लावल्या जेणेकरून बांध वाहून जाऊ नये.
चालू जरा 2 मिनिटं दम नाही पावडर जरा वर.
आणि इथे थोडासा छोटासा बांध घातलाय.
हे दगडी दगडी 2 मिनिटं दगडी तरी करा.
11:30 वाजलेले आहेत, तरी आता ऊन भरपूर झालेलं असल्यामुळं आता आम्ही काम बंद केलेलं आहे. आता घरी जायला सर्वजण निघालेले आहेत. घरी जाता जाता आता सर्वजण
हे पोरांनो, हाय करा.
करवंदीच्या झाडावरती करवंद काढायला चाललेली आहेत. तुम्ही बघू शकता.
अशा रीतीने शमूताई आमच्या करवंद वेचायला जास्त गुंग आहेत. तुम्ही पाहू शकता गाईच, बघा बघा.
अवकाळी पावसामुळं सगळीकडे हिरवगार गवत उगवलं आहे.
हाय करा, हाय हाय हाय.
पूर्ण हिरवगार झालेलं आहे सगळीकडे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक हार्दिक आभार. कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.